स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग ही गेल्या अनेक वर्षांपासून TRPमध्ये नंबर वनच्या स्थानावरती आहे. एकेकाळी 6 पॉईंटचा TRP घेणारी ही मालिका आता 4 पॉईंटवरती येऊन पोहोचली आहे. सध्या ही मालिका नंबर वनवरती असली तरी देखील या मालिकेचा TRP प्रचंड प्रमाणात घसरलेला आहे. ही मालिका 4.3च्या रेटिंगवरती आलेली आहे. या मालिकेचा TRP पुढच्या आठवड्यात देखील खूप मोठ्या प्रमाणात घसरण्याची दाट शक्यता आहे. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने 4.2चा TRP मिळवला आहे. पुढच्या आठवड्यात घरोघरी मातीच्या चुली ही मालिका नंबर वन बनेल असा अंदाज आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेला खूप मोठा धोका निर्माण झाला आहे. फक्त एका पॉईंटच्या रेटिंगने ठरलं तर मग मालिकेचे स्थान वाचलं आहे. पुढच्या वेळी ठरलं तर मग ही मालिका नंबर वनचे स्थान गमावून बसेल की काय हे पाहणं रंजक ठरणार आहे. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया ठरलं तर मग मालिकेची TRP घसरण्याची कोणती आहेत कारणे. या मालिकेचं कथानक. हे कथानक खूप मोठ्या प्रमाणात लांबवलं जात आहे. मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षक कमेंट करून त्यांची नाराजी व्यक्त करत आहेत. प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार मालिकेत प्रियाला जेल झाली होती, मात्र ती सुटली आणि ती आता घरी परतली आहे आणि सायलीलाच घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच मालिकेची मूळ कथा ही बाजूलाच राहिली. अर्जुन केस जिंकल्यानंतर सायली खरी तन्वी आहे हे सत्य उघड होईल अशी आशा सर्वांनाच होती. मात्र कित्येक महिन्यांपासून या मालिकेचं कथानक लांबवलं जात आहे. प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त करत म्हटले आहे, अजून किती लांबवणार ही मालिका? मालिकेचा TRP 6 पॉईंटवरून 4 पॉईंटवर आला तरी देखील यांची फालतूगिरी संपत नाहीये. अरे काय लावलंय हे? सायली खरी तन्वी आहे हे ओपन करा आणि नवीन स्क्रिप्ट लिहा, नाहीतर हा विषय संपवून टाका, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण प्रेक्षकांनी कितीही कमेंट केल्या तरी मालिकेचे लेखक आणि निर्माते याकडे लक्ष देत नसल्याचे दिसत आहे. म्हणूनच निर्मात्यांची ही चूक त्यांना महागात पडू शकते. तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? ही मालिका तुम्हाला आवडते का? TRP घसरण्यामागे काय असावीत कारणे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.